अरे यार, काय या पावसानं लयच अवघड गेले. आता तर पाऊस नसता नको नको करायला लागलाय. हे बघू शकताय, पाऊस पडतोय इकडं. तर लय जोरानं चाललाय पाऊस. काय पेरणी होऊन देत नाही. ज्यांची राहिली त्यांची राहिलीच, आता पेरणी काय व्हायचं नाही. तर बघू इकडं बघा, पाऊस किती पडतोय. निडळ हे निडळच्या साईडला तर पांढरं शिपतच दिस ह्याचा, म्हणजे पूर्ण पांढरं शिपत झालंय. हे आबा बसलेत खाली त्या दगडाला, मी ह्या दगडाला बघा बसलोय, त्यामुळे एवढा काय पाऊस लाग नाही. हा बघू शकता, हे सगळं पांढरं शिपत झालंय, कुठंच काय दिसत नाही. आणि अशा हे बघा, पांढरं शिपत म्हणजे पूर्ण हेच झालंय, धुकं धुकं पडल्यावानी झालंय इकडं. तरी थोडं थोडं पाणी साचतंय, पांढरं दिसतंय ना, ते पाणी साचलंय. आणि इकडं बघा ह्या डोंगराला, हे बघू शकतोय, हे पवनचक्की ते पावसामध्ये चालू आहे. हे पवनचक्की, इकडं गुरं चरतात. तिथं आमच्या दादांची गुरं आहेत. दादा कोणी गेलं काय माहिती. आणि पाऊस काय उघड नाही, वरलीकडून पाऊस आहे, त्यामुळे व्हिडिओ काढायला येत नाही. तर ही पाऊस काय नाही पेरून देत. आज आमचंच पेरायचं होतं, पण पाऊस आल्यामुळं रद्द केलं. ते आबा बसलेत बघा तिकडं, मी इथं बसलोय. असं पाणी असं रानात आल्यावर लय हाल होतात, कारण की पाऊस वाढत चाललाय आणि गुरं बी आमची माग आहेत त्या साईडला. आता बसलोय तर इकडून पाणी असं वाहतंय बघा, हे इकडून हे पाणी वाहायला लागलं, आता पाणी वाहतंय. तरी बघा आपली गाय गेली वर पावसामध्ये, किती वर गाय गेली. इकडं वर चरतात पावसात गुरं. तिथं केवढा मोठा डोंगर आहे. पवन चक्कीला आहे बघा. पावसामुळं थंडी वाजते या. मोबाईल बी भिजाय भिजतोय थोडासा. ही म्हशी आहे तिकडं, शेरड ही राहिली, शेरडी उभी इथं एकच राहिली. ते शेरड कुठं आहेत काय माहित नाही, तरी गुरं चरते. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय. चपल्या बघा पूर्ण भिजले. तर त्या साईडला बी गुरं आहेत, त्या डोंगराला पांढरी तांबकड्यातले गुरं आहेत आणि ते बसलेत कागद घेऊन. पावसानं काय एवढं दिसत नाही.